सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
कुपवाडमध्ये 28 जानेवारी ते 25 मे या कालावधीत चार खून झाले. खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी अशा प्रकरणात 20 ते 30 वयोगटातील तरुणांचा सहभाग आहे. गेल्या काही महिन्यांपासून कुपवाड शहराचं नाव गुन्हेगारीमुळे कुप्रसिद्ध झालंय. इंद्रेश गौरीशंकर यादव, राहणार उत्तर प्रदेश, या तरुणाचा चपाती चांगली बनवली नसल्याच्या कारणावरून खून करण्यात आला. कुपवाड MIDCत 28 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजता डोक्यात लाकडी दांडके घालून संशयित चिदानंद उर्फ संतोष मायाप्पा खोत, वैभव सहदेव कांबळे, अजय ब्रिजेश कुमार पटेल व अन्य एक अशा चौघांनी हा खून केला. 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास कुपवाड माधवनगर रस्त्यालगत असलेल्या प्रकाशनगर गल्ली क्रमांक 3 मधील राहुल अप्पासाहेब सूर्यवंशी, मूळगाव एडूर मांजरी, कर्नाटक, या तरुणाचा त्याचा मामा संदीप रावसाहेब सावंत व मामेभाऊ सौरभ संदीप सावंत यांनी खून केला. नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या रागातून डोक्यात दगड घालून व लोखंडी गजानं त्यांनी हल्ला करून हा खून केला. 14 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता सराईत गुन्हेगार समीर नदाफ याचा सराईत गुन्हेगार सोहेल काजी व त्याचा मित्र सोहेल उर्फ साबीर मुकादम यांनी सावळी, तालुका मिरज येथील RTO कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या जागेत दारू पिण्याच्या वादातून छातीवर, पोटावर, डोक्यावर, पाठीमागे धारदार शस्त्रानं वार करून खून केला. सराईत गुन्हेगार समीर नदाफ याचा खून होऊन एक महिन्यापूर्वीच आणखी एक खून झाला. रविवार दिनांक 25 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास श्रावणेशनाथ महावीर चौगुले, वयवर्ष 29, राहणार भोसे, तालुका मिरज, याचा कुपवाड मिरज रस्त्यालगत मिरज MIDC जवळील शिवशक्ती नगरमध्ये अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी छातीवर, डोक्याच्या पाठीमागे वार करून खून केला. गुन्हेगारीमध्ये 20 ते 30 वयोगटातील तरुणांचा सहभाग दिवसेंदिवस वाढू लागलाय. तरुणाई गुन्हेगारीच्या विळख्यात अडकू लागली आहे. मारामारी, खुनाचा प्रयत्न, चोरी, जबरी चोरी, दरोडा, खून अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात तरुणाई अडकली जाते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.